गुरुकुलमध्ये मी शनिवार, रविवार आणि सोमवार असा 3 दिवसाचा ॲडव्हान्स Hypnosis चा कोर्स केला आणि सर आणि अनिता मॅडम यांनी मला भरभरून नॉलेज दिलं. आणि ॲक्च्युली Hypnosis का आपल्या प्रत्येकाला शिकायलाच पाहिजे असं मला ह्या वयाला कळलं. पण तरी मला आनंद वाटतोय की मी ह्या वयात पण शिकले, कारण ह्याचं हे इतकं इसेन्शियल आहे की सत्य म्हणजे मी कोण आहे, माझं माइंड म्हणजे काय, माझे विचार म्हणजे काय, आणि हेच माझे विचार मला चांगलं डेस्टिनी देतं, चांगलं भवितव्य देतं, चांगलं करिअर, चांगली health, mental and physical health, भरपूर पैसा पाहिजे तेवढा पैसा तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता.
की लवकर करू शकतो.
आणि रिलेशनशिप जी कधी कधी आपल्या आईशी, आपल्या सासूशी, आपल्या दिराशी, आपल्या मुलीशी, आपल्या नवऱ्याशी, हे आपल्याला माहीत पण नसतं की ह्या रिलेशनशिपचा माझ्या प्रत्येक गोष्टीत जे 4 मोठे खांब आहेत, जे आत्ता मी बोलले की मेंटल, फिजिकल, रिलेशनशिप, करिअर आणि मनी, ह्याच्यात सगळ्यात कसे अडथळे येतात, व्हायब्रेशन माझं लो होतं आणि त्यामुळे काय होतं. आणि हे जर तुम्हाला स्वतःला स्वतःचं व्हायब्रेशन जर हाय ठेवायचं असेल, प्रत्येक गोष्ट मिळावी आणि आनंदात राहायचं असेल, तर मी एवढाच एक मनापासून प्रत्येक या ज्या जी लोकं ही व्हिडिओ बघतील त्यांनी आता please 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 join this course आणि ह्यांच्याचकडनं घ्या, कुठे जाऊ नका, अगदी ह्यांच्याचकडे या.
Thank you, thank you, thank you very much,
इतकं भरभरून मनापासून नॉलेजचं काहीही कधी विचारा, कुठचाही प्रश्न विचारा आणि ह्यांच्या एवढा आनंद मी खरोखरीच आज 3 दिवस इतक्या आनंदाने झोपले, आनंद मला भरपूर मिळाला आणि मी काहीतरी अचीव केलं. आणि thank you so much.
thank you so much.